ए मित्रांनो, बायकोसाठी आणलंय गिफ्ट, पॅक बंद. आता तुम्ही मला सांगा ह्या गिफ्ट मध्ये काय आहे.
असं कसं कळलं आता झाकून आणलंय तुम्ही? उघडं असतं तर मग लगेच सांगितलं असतं.
आपल्या घराला शोभा यावी आणि दिसावा असा आणणार आहे ही तर तुम्हाला मी पहिलेच सांगितलं होतं. आता बरेच दादांनी कमेंट केले की स्वामीचा फोटो आणा किंवा मूर्ती आणा, पण दादा आता मी ही काय आणलंय हे तर तुम्हाला मी दाखवणारच आहे, पण माझी आठवण म्हणून किंवा आमच्या लग्नाची आठवण म्हणून यात आमच्या दोघांची आणली आम्ही फ्रेम बनवून. बायकोला आता ही पटते न पटते हे काय मला माहित नाही. उघड उघड तिला बघू द्या, ती जोपर्यंत बघणार नाही गिफ्ट काय आहे तोपर्यंत तिचं मन शांत होणार नाही. कारण आज दोन दिवस झालं तिनं नुसता उगाच त्रास लावलाय, मला गिफ्ट पाहिजे.
कशाचा त्रास आहे मला बघू द्या की नेमकं काय आणलंय काय नाही, मला पण कळलं पाहिजे ना. आणि माझ्या बहिणीसनी भावासनी पण कळलं पाहिजे की बाबा नेमकं दाजीनं काय आणलंय. आ
आता दाजीनं आणलंय बरोबर, पण हेनं बघितल्यावर माझ्यावर रागवणार म्हणजे बरं.
का रागवा रागवण्यासारखं तुम्ही काय केलंय का? आ
मी तर सांगितलंय आपल्या दोघा लग्नातलं जे फोटो होता तो मोठा दोन बनवून आणला.
बघूया की आता नेमकं काय आणलंय काय नाही. एवढं बोलते तर म्हणल्यावर बघा मित्रांनो काय गाणं ना अं,
कसं असतं ते आठवणी काय तर जपावं लागते ते हो, आठवणी असावत्या आणि ठेवावं होत्या. आता आम्ही एक प्रेम अशीच बनवणार आहे, आमच्या चौघाची बनवणार आहे, आम्ही दोघं आमच्या दोन मुलांना.
बघू बघू बर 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 बघू की आता ही नेमकं काय आणलंय काय नाही मला आधी बघू बघू द्या.
बरं तू बघ तोपर्यंत मी जरा बाहेर येडा घालून येऊ, जरा मला कसं भया लागले.
का भीती वाटायली माझी?
मग काय आता बायको म्हणणारे असले छटछट घेऊन आला काय.
कशाची भीती वाटतीय? अहो छाट रुपयाचा असू द्या त्याला किंमत असती आणि त्यात प्रेम असतं, कळलं का? काय तुम्हाला मी म्हणली ना मला लाखा दोन लाखाचं काय तर आणून द्या.
मग तू लाखा दोन लाखाचं मागितलं नसतं तर लगेच ऊच काढून तो बघितलं नसतं. असू दे म्हणजे निवांत बघू तुम्ही आणलं एवढ्या प्रेमानं म्हणल्यावर. हो
दाखवू का आता?
दाखवा की बघा आता तुम्ही बघताय म्हणल्यावर दाखवायचं काय अवघड आहे.
मी बघायच्या आधी मित्रासनी दाखवूया, कारण की म्हणजे कसं मला बघायच्या आधी माझ्या मित्रासनी बघू द्या की नेमकं काय आहे. नाही तर मला म्हणले तर की आपल्या लग्नातली फोटो आहे.
हे बघा तुम्हाला अर्ध दाखवतोय, असं बनवलेलं आहे कळ आणि मस्तपैकी का नाही रम्य दिसावं असं, आणि त्यामध्ये आपलं फोटो आहे दाखवा.
बरं आता दाखवू का मित्रांनो तुम्हाला काय आहे काय नाही? बघा बरं का दोस्तांनो नेमकं काय आहे काय आहे मला सांगा बरं, काय आहे
ही आमच्या आयुष्याची आठवण,
काय आहे व?
भेऊ नको मी तुझ्या पाठीशी आहे.
स्वामींचं फोटो आणलाय मित्रांनो.
Thank you बरं का आणल्याबद्दल.
आपल्या घरात स्वामीची मूर्ती किंवा फोटो नव्हता आणि जिथनं आपण आणतोय तिथनं मूर्ती आणणं अशक्य होतं, कारण तिथं मूर्ती भेटत नाही. मग पार्सल टाकायला गेल्यावर ते घेऊन आलो.
मित्रांनो
मित्रांनो, मी तुम्हाला खोटं बोललो. काय खोटं बोललो की आमच्या लग्नाचा फोटो, देवाचा फोटो. आपण जे सेवा करतोय मनापासून श्रद्धा आहे आपली, विश्वास आहे ज्या देवावर, त्या देवाच्या आपल्यात साधा बारका फोटो किंवा कुठलीही छायाकृती काय नव्हती,
फक्त मनात
भक्तिभाव आणि श्रद्धेने चालू होत. तर आज उठलंही बघायला स्वामींचा हा फोटो आणला.
पण आज गुरुवार बहिणीनं आज ह्यांनी खरं लय मोठं गिफ्ट दिलंय मला.
तर तुम्हाला हा फोटो कसा वाटला कसा नाही तुम्ही नक्की सांगा, कारण कसं आहे ज्या दुकानात होता एवढाच होता आणि मला आवडला घेऊन आलो.
नाही मित्रांनो खरं मला तर लय आवडलं बरं का, कारण की फोटो इतका भारी आहे आणि इथं लिहिलंय भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे तर एकदम एक नवीन ताकद, एक नवीन ऊर्जा भेटते या की आपल्या गरिबी संघ लढायला आपल्या संघ आपला भगवंत आहे. आपल्याला नवीन शक्ती देणं, आपल्याला नवीन बुद्धी देणं, आपल्या संकटाला तारणारा आपला देव आहे श्री स्वामी समर्थ आहे.
आणि आम्ही तर तुम्हाला सांगितलं आम्ही तीन वेळा अक्कलकोटला चालत जाणार आहे.
तर
एक ट्रिप झाली, अजून एक होणार आहे आणि तिसऱ्या ट्रिपला आम्ही स्वामीची मूर्ती घेऊन येणार आहे. मग भला आम्हाला जायला अजून सहा महिने चालत गेल्या मूर्ती आणणार आहे तुम्हाला सांगितले.
स्वामी आहे तर
पण कसं आहे बरं का, योग आल्याशिवाय कुठलीही घटना घडत नाही. आणि योग ज्या दिवशी येईल, ज्या दिवशी आम्हाला बी स्वामीची ओढ लागल आणि स्वामींना बी आमची ओढ लागल, ज्या दिवशी बोलवून येईल त्या दिवशी आम्ही चालत जाणार. मला फक्त विश्वास आणि श्रद्धा होती, श्रद्धेच्या जेव्हा आजपर्यंत आमचं चाललं.
माझा तर लय विश्वास आहे मित्र,
तर तुला कसं वाटलं तुझं गिफ्ट?
लय भारी आणि मला गिफ्ट माझं. मित्रांनो मी विचार सुद्धा केला ना तर ह्यांनी आणून देतील, नुसतं म्हणायचं तुला काय तर आणून देतो, काय तर आणून देतो, पण ह्यांनी मला एवढं भारी.
लय दिवस झालं मनात इच्छा होती, पण कसं आहे योग आल्याशिवाय कुठली घटना घडत नाही. दोन वेळा मी दुकानात जाऊन आलो, स्वामीचं मला फोटो देखील भेटला. आता मस्त ही कालच्यापासून मागं लागली होती, पण त्याच दुकानात अगोदर मी तीन चार दुकान फिरलो होतो, पण तिथं कुठं साधं काही देखील नव्हतं. म्हणून मनात भीती होती, आता ही गिफ्ट मागते पण हिला कुठनं आणून द्यायचं, कारण आपण जिथं जातोय तिथं तर नाही, पंढरपूरला जावं लागेल किंवा दुसरीकडे कुठं तर जावं लागेल. पण योगायोग बघा, आज सत्य झालेली घटना तुम्हाला सांगतो. गेलो मध्ये, जे काम होतं ते झालं नाही, डोक्यात टेन्शन आलं, टेन्शन आलं गाडीला की खाल्ली हाय असं माघारी आलो. माघारी येताना गाडी फाटे खाल्ल्या साईडला आणि व्यवस्थित तिथे एक ऊसाचा गाडा आहे, तिथं रस प्यायला थांबल्यावर लक्षात आलं की आपण आज स्वामींना घरी घेऊन जाणार आहोत. तिथं लक्षात आल्यावर तिथं ऊसाचा रस पिलो आणि तिथनं की गाडी लहान मोहदला माघारी गेलो. आणि माघारी जाऊन देवांना घेतलं आणि परत घरला आलो.
म्हणजे कुठलंही टायमिंग देवाला सुद्धा
वेळ आल्याशिवाय कुठलीही घटना घडत नाही, हे आज मला मात्र पक्का अनुभव आला. इतके दिवस झाले मस्त म्हणतोय मी, जायचं स्वामीचा फोटो घेऊन घरी, जायचं स्वामीचा फोटो घेऊन घरी, पण आपला योग आणि वेळ आली नव्हती.
ते हा झाले.
ती आज आली. मनापासून मला बी भारी वाटतं की आज आपल्या घरी स्वामी आले. आता तुम्ही म्हणता नुसता फोटो आला म्हणून तुम्ही म्हणताय आपल्या घरी स्वामी आले. अहो काही बी असू द्या, एवढा फोटो असू द्या, मनात श्रद्धा आणि विश्वास असला ना स्वामी आपल्या घरी आले. तर माझ्या परीने तर मी केलं, हिला कसं वाटलं कसं नाही ते ते सांगत. आज हार ही आणायचा होता, तरी पण मी काय म्हणतात मगाशी तुम्हाला एक ना एक लक्षात न जात, तरी पण आपण साधी भाजी साधी सिंपल आज पूजा करणार.
मित्रांनो लय भारी वाटतंय अहो आज खरंच गुरुवार, आणि गुरुवारच्या दिवशी स्वामींनी म्हणजे आज बघा की कसं मला वाटलं नव्हतं यांनी असं फुटू फिटू आणतेलं काय, पण
दादा माझ्या लक्षात नव्हतं बरं का की स्वामीचा फोटो आपण न्यावून बायकोला गिफ्ट द्यावं. मी म्हणलो होतं घरला शोभा येईल, घर वातावरण रम्य राहावं असं. आम्ही त्या कमेंट केल्या, त्या कमेंटमुळं मी आज माझं स्वप्न साकार केलं. आमचा फोटो काय आज आम्ही पत्र्याचं घर आहे, कधी बी आणून लावू, पण हे आम्हाला मिळणं अशक्य.
अशक्य गोष्ट ही शक्य केली स्वामींनी आज.
तर जाऊ द्या, तुमच्या कविता ताईची इच्छा होती आणि माझ्यापेक्षा अफाट श्रद्धा जर म्हणलं तर स्वामीजी स्वामींवर तिची आहे, विश्वास ठाम तिचा आहे. मागल्या वेळेस ती चालत गेली, सोलापूर ते अक्कलकोट चालत गेली. सकाळी पहाटे चार वाजल्यापासून चालत होती, ती पाच वाजेपर्यंत चालत होती. आणि ती व्हिडिओ पण तुम्हाला टाकलाय. कशा रूपात कोण संघ येईल माहित नाही, तर मागल्या वेळेस कोण संघ होतं हे पण तुम्हाला माहित आहे. देवानं कसं नेलं कसं नाही हे पण तुम्हाला आम्ही सांगितले. आता हा ज्याचा देवावर विश्वास नाही ती म्हणणार आहे ती काय पण करायला लागली आणि एवढ्याला समाधान म्हणते ती. अहो समाधान छोट्या छोट्या किरकोळ किरकोळ गोष्टीत पण हुडकायचं असतं. स्वामी काय तुम्हाला म्हणत नाही तर येताना मला एखादा नारळ आण, पन्नास साठ रुपयाचा हार घेऊन ये, किलो दोन किलो फळ घेऊन ये, काय लागत नाही. हाय असं जाऊन पाय फक्त पडून या, एकच आवाज येणार, देव नको मी तुझ्या पाठीशी. काय असे तुम्हाला देवान त्या धनदौलत माहिती. अहो तुमच्या इच्छेनं तुम्हाला काय करू वाटेल ते करा, दहा पाच रुपये अर्पण करा, दानपेटीत टाका.
काय सुद्धा नाही.
श्रद्धा करा, विश्वास ठेवताना आणि भक्ती करताना पहिल्यांदा मात्र बरं का परिस्थिती इतकी कठीण होती, चालून काही ना काही येणार, इतकं भयंकर त्रास होतोय सांगू नका. चालून भांडणं येणार, किरकोळ कारणे येऊन भांडणं लागणार, घरात एकामेकाचं पटणार नाही, म्हणजे अडचणी अशा भरपूर येते त्या, पण अडचणीतनं मार्ग काढणार स्वामी जाईल. आणि एकदा त्या अडचणीतनं तुम्ही पुढे निघाला ना, अजिबात परत माघारी वळून तुमचा कोण हात धरणार नाही किंवा वळून तुमच्याकडे कोण बघणार.
अनुभव आलाय त्यांनाच मित्रांनो, त्यामुळे त्यांनी बोलते ते
अनुभव आलाय. मी पण आता पहिले माझी परिस्थिती किंवा आमच्या घरातली भांडणं तुम्हाला माहित आहे ती, तुम्हीच दादा सांगितलं, तुम्हीच चांगला मार्ग दाखवला, त्या मार्गातनं आज आम्ही इथपर्यंत पोहोचलो आणि इथनं पुढे बी अजून पोहोचणार आहे, हे पण तुम्हाला मी सांग करून पण दाखवणार. बळ देणार स्वामी इथं, ताकद देणार स्वामी इथं, अहो अशक्य गोष्ट ही शक्य करणार स्वामी इथं म्हणल्यावर आज आपण जे बोलतोय हे पद्धतीने आपण प्रयत्न करणार आहे, पण यश आपल्याला स्वामी देणार आहे.
स्वामी आणणार.
त्यामुळे अशक्य गोष्टी बी एक दिवशी शक्य होणार आहे. फक्त वेळेची वाट बघायची, संयम धरायचा आहे, कुणावर रागाला जायचं नाही. ते आज आपल्याला फडाफडा बोलला म्हणून आपण लगेच त्याला बोलायचं नाही, सगळं दाखवते. आणि मीच बोलतोय आणि तुमच्या कविता काय नुसत्या रडत बसले त्या, त्यांना कसं वाटलं, त्यांना काय नाही, त्यांचा अनुभव त्यांना सांगू द्या.
मला लय भारी वाटलं मित्रांनो, अहो लय म्हणजे लय भारी वाटलं. माझ्या जीवनातलं मेन सगळं जर सुख असेल ते आज आज आहे. जेवढं कशात माझे आनंद मला भेटला नाही ते आज या गिफ्ट मध्ये आनंद भेटला. ह्यांनी मला आनंद दिला. मी पूजा करत होते मित्रांनो, पण मनातल्या मनात नुसतं देवाचा धावा डोळा झाकून स्वामींची मूर्ती डोळ्यापुढं आणणं हे माझं चालू होतं. मी उपासना ही रोज करते, पण आता माझ्या स्वामींची मूर्ती माझ्या डोळ्यासमोर आहे, त्यामुळं आता तर मी कशालाच भेटणार नाही. कारण की जोपर्यंत माझा स्वामी माझ्या संग आहे तोपर्यंत भ्यायची काय गरजच नाही. कारण की प्रत्येक संकटात ना आजपर्यंत मला स्वामींनी काढले आणि इथून पुढे पण मला स्वामी काढणार आहेत.
बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.